जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय.
पण कसं झालंय, एका ठिकाणी जॉब
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांना. मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाला का चहा सर्वांचा ताई दादांना मित्रांनो?
ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई, शुभ सायंकाळ ताई. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. ज्योतिताई खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई. ज्योतिताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ ताई, श्री गुरुदेव दत्त. झाला का चहा ताई? लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ज्योतिताई, लाईक डन, धन्यवाद. झाला का चहा दादा? हो ज्योतिताई, माझा चहा झाला. तुमचा झाला का? तुमचा झाला का ताई? तुमचे व्हिडिओ पाहिले, छान आहेत व्हिडिओ ताई, छान आहे तुमचे व्हिडिओ ताई, पाहिले व्हिडिओ मी तुमचे. पाऊस आहे का ज्योतिताई? ज्योतिताई पाऊस आहे का? पाऊस आहे का ताई? खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो आहे, पाऊस आहे म्हणत आहे ज्योतिताई. इकडे नाही, इकडं आज दिवसभर काही पाऊस नाही पडला. सकाळी पडला होता तेवढाच आहे. ऊन पहा, दिसते का? ऊन पडलेलं आहे. हे पहा, ऊन दिसत आहे. आभाळ पण एवढं पाहिजे असं नाही आहे, त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. धुसर आहे. हे एवढंच आभाळ दिसतं, हे एवढंच आभाळ आहे. इकडे पहा, हे निरभ्र आकाश आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांना. मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद.
अंबेडकर 952 360 URL 800.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. चल बघ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो? कोकण भाग आहे, आहे ना, आहे ना दादा आमच्याकडे. हो का? कोकण भाग लागतो का तुमचा? ज्योतिताई, कोकण भाग लागतो का तुमचा? कोकण भाग लागतो का तुमचा ज्योतिताई? कोकण भाग आहे ना, आहे ना दादा आमच्याकडे. हो का? हां, कोकण भाग आहे म्हटल्यानंतर तुमच्याकडे पाऊस लागणार ताई. खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई, तुमचा चहा झाला का ज्योतिताई? ज्योतिताई, तुमचा चहा झाला का? खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. ओके दादा, ओके दादा, बाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त ताई, तुम्हाला श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. रत्नागिरी चिपळूण का ताई? Okay okay. Ratnagiri Konkan भागच आला ताई. आम्ही गणपतीपुळ्याला येतो ना, आम्ही गणपतीपुळ्याला, गणपतीपुळे, रत्नागिरी चिपळूण. ओके. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
हो झाला दादा चहा म्हणत आहेत ज्योतिताई. खूप ज्योतिताई, आता चहा पिऊन मग जेवण कधी? जेवण लेट होत असणार, 10 10:30. जेवणाचं टायमिंग 10 10:30 असेल मग संध्याकाळी. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. मग या चिपळूणला. हो हो ताई, येईन कधी आलो तर येईन ताई. ज्योतिताई, आलो कधी तर येईन. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आज थोडा पाऊस उघडलेला आहे. आबाळ पण नाही आहे बघा, आबाळ पण आज नाही आहे, त्यामुळे पाऊस यायची शक्यता कमी आहे. आणि संध्याकाळी काय करतोय काय माहीत, पण ह्या आबाळावरनं तर पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. हा, हे आबाळ आहे तर हे खाली चाललं आहे. 9:30ला जेवण हो का? ओके.
मी 8:15 ते 8:30 या दरम्यान जेवण घेतो. माझं जेवणाचं टायमिंग जवळजवळ फिक्स आहे. सकाळचं 12:15, संध्याकाळचे 8, 8:15, टाईम फिक्सच आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बाय दादा, बाय ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा, the wheel chair, the wheel chair guys. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ ताई दादांनो. झाला का चहा ताई दादांनो, मित्रांनो? चहा झाला का सर्वांचा? शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. डिव्हिल चेअर शुभ सायंकाळ, डिव्हिल चेअर शुभ सायंकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. MSCB झाडं तोडत आहे. MSCB, MSCB झाडे तोडत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. Here showing love, yes yes DVL guy. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, आता बंद करतो, थोड्या वेळानं चालू करतो. जय शिवराय, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.